अगं राधा, नाश्ता सुद्धा नाही सकाळपासून.
आता काय आहे की एक एक चालू आता धुणं भांडी सगळं झालं आता काय?
आ कसले अगं तुम्ही बायका अगं. अगं एवढी सगळी माझी मित्र कंपनी भाव बिव आले आता सगळं इकडे हे सगळं, आणि तू नाश्ता सुद्धा करणार झालाय, तुम्ही तुमच्याच नादात झालाय.
केला की नाश्ता केला आहे का ना, आता द्यायचा नाश्ता आणून.
होय बर बर.
हा बापू फोन पुरतं मला
उरक
नाश्ता बाबू केलाय की इथं.
गोड बोलतोय.
तुझ्या बहिणीला काय बघताय?
उरकलाय का नाही? काय करायचं, बायको तर आमची पाक याला पाडून गेली या.
यार बाडू माझ्या बायकोला टाइम आहे का?
हे भावजा सुसुदीना झाली तिला.
भाऊ काय करायचं हे नंदा हो भाऊ जाणं होत्या
तुला सगळं मिळून करायला लागली.
हा नांदा नांदा.
नंदा आल्यावर कामच तसं असतंय.
आयला मामी लयच मोठं ब- हे केलं, पाठी ठेवली डायरेक्ट मामी.
मग काय आता बसत नव्हतं.
दिलंच काम नाही.
तेव्हा त्या नाश्त्याची तयारी करते. ती आल्याला टाकते.
सोनाला ताई काय दुर्नाथ येते काय नाही होत लेट वे.
प्लेट सरळ करते. भरते ते.
आता काय दिलंच नाही बघा.
ताट घ्या ताट माणसाचं.
किचन कटा गच भरला दोघी चौघीने आज.
पोरं सांडत नाही ह्याच्यात.
लेकरा नाही तर ती उतारे झाल्या तेव्हा चांगल्या.
पोहे चालू आहेत बघा इकडे, नाना बाबा सगळे आली ते.
आई तू एवढं काम कर माझं ते टाकून येऊ.
उरका उरका माणसं भुकेली ती पोहे आणि लेकर पोट भरून खाऊ द्या.
लेकराला भुक्यात
लेकरासने दिलतो तरी दोनदा मिक्सर
हा अजून भिजू का वाटलं अजून करा.
हाय तर अजून मुलगाचं केलं ते.
हा
मला माझ्या भावाने विचारलं पण नाही जेवली का चहा पिली का.
अगं म्हणलं की बाया सोना कुठे गेली?
नाही मला ते बारकीला विचार.
मला तर काढा दिला तुला तर पांढरा शेपट दुधाचा गरगरीत करून दिला की भावजानं चहा.
होय राधा, सोनाला की साळ करते हा.
होय का?
मग काय तर
मग तुझीच माया करतात, तू म्हणती काय निलेश दादा पण सोनीचीच माया करतात.
आल्यापासून तुला सोना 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 सोना, मला तर कोणी विचारलं बी नाही.
अरे देवा,
आता नाही तू आता तू नाही.
बरं असू द्या, द्या पिलटी.
लेकरांना देते आता.
भूकंप झाला काय? मग आम्ही आमची हजार द्या बघा. सोना सोना दोन झाले, हे बी सोनाला आहे बघा.
दोन दोन ताट न्या नाही दोन तुम्हाला चालतं.
हे एक कराडाची सोनाला आहे.
त्यात थोडं कमी झालंय व.
होय रे कमी जास्त एकाला कसं
लगभग चालू आहे बघा आलेल्या मित्र कंपन्यांची पाहुण्यांची.
चमचे एवढा आहे तर आहे का
मामीला म्हणून तर आदल्या दिवशी बोलवून घेतलं या. मामी असले का टॉपचं नियोजन होतंय.
पोरांना देऊ नका तुम्ही पोरं सारखे त्यांना खायत नाही
पूनमची मामी आहे बघा, तुम्ही तर सगळे ओळखत असाल
आणलंय की काय त्या नाना बोलायला दमच नाही या. यायचं तर यायचं उशिरा आणि पुन्हा कालवा करायचं इथं. आणि माझी बहीण आणखी नाही मदत करू लागायला काम लागल बायकोला मग जा खावा दोघं पहिल्या बाहेर तिकडं.
ना. दो- दोघं एखादच खावा.
मग मी सुपारी आणलेली आहे खिशात, चालेल का? होय पूनम, सुपारी आणलेली आहे खिशात.
अंकिता कुठे गेली? अंकिता पोरां खावा, आणो खावा. बच्चे कंपनी सगळी बसली बघा.
सुपारी आणलेली आहे खिशात.
काय आणलंय?
बायको आणलेली ना, मग सुपारी आणली खिशात.
ए, अंकिता, चल पोहे खायला.
अंकिता पोहे खाऊन घे, चल पोट भरून खायचं.
पाणी दे सगळेच.
द्या भरा, मी बघते राहिलं असं तिथे.
मी राहिलोय बरं का. मला
आ, खावा की मग बसा.
मला पितळीत द्या,
आबा राहिले.
पितळी घेते.
आबाला द्या.
पलीकडे आबा.
सासूबाई मग काय चाललंय?
सासूबाई आता पोहे खाणार आहे ताट भरून.
चष्मा लावला नाही?
तुम्हाला काय ते केलं?
चष्मा लाव चष्मा लावल्याशिवाय शोभत नाही तुम्ही बरं का.
काय मी खाणार?
सासूबाई सारखे दिसत नाही तुम्ही. होय मामी, चष्मा असल्याशिवाय सासूबाई सारखे दिसत नाही.
आ?
हा <laughs>
ऑपरेशन केलेली वाटत नाही बघ.
झाली की बाहेर. तुम्हाला काय घ्या?
तुम्ही बिन खा, तुम्ही बिन खावा नाही दुसऱ्याला वाढणे ना तर तुम्ही उपाशी असाल स्वतः.
नाही नाही, कशाला करताय? तुम्हाला घे की तुमच्या ह्याच्यात.
पुन्हा मान हा घेतो की माणसं आली का पुन्हा स्वतः नाही.
मिरच्या चार चार देऊ का बरं? तुम्हाला देऊ का मिरच्या?
दे घ्या अगं.
मिरच्या खातील का तशी?
कोण राहिले अजून?
झाली बाहेर.
राहिले कोण कोण बघा. राधा फिरव की पोहे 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 करून.
त्या भुंगीला हुडाकते, भुंगीच गाव नाही.
अगं जरा मोठ्यानं म्हण की पोहे
पोह्या पोह्या घ्या पोहे.
इकडे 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 पंक्तीला म्हणायचं असतंय. आबा पोट भरून खावा.
बरं, आपल्याला नाश्ता चालतोय का?
आ
आपल्याला नाश्ता चालत नाही की?
चाल तू चाल, काय नसते पहिले वर्षी असते, काय नसते तसं.
हा, असं आहे का? मग असं
आबा खावा जावाय बसला शेजारी.
मामा दाबून वळायचं दाबून.
हा
ताटातलं द्या की थोडं मग.
पूजाच्या वडील बघा, म्हणजे मामी सासरे.
ए आणायला पाणी द्या दिदे, पाणी आण म्हणते.
तिकडं द्या आबा.
काय मामा मग अजून?
अरे ह्या गठ्ठ्याला वाडा घे.
दिलंय ते हाताने नाही का?
मामा मामीला घेऊन आला नाही काय नाही तुम्ही?
गेली पण अं, मी खाती माझ्या लेकरांमध्ये बसवते.
हा खा खा.
बघा काल मामा आले बघा, पावसात भिजलो.
घसरले असेल तर पाणी पुस पाय पुसून टाका.
ए पूनम खाऊन घ्या तुम्ही बिन बसा.
काय करायचं मामा इथं पोचतोय.
मामी खाऊन घ्या बरं तुम्ही बिन.
पाऊस
खातो खातो तुम्ही खावा आधी.
जोरात पाऊस पडला
मिरच्या अजून कोणाला पाहिजे असेल त्या
आणि पावसामुळे पण काय झालं माहिती का, थोडं हाल व्हायला लागले.
पोहे छान झाले.
तांबे दिले का सगळ्यांना?
काय नाही, आज पूर्ण एंट्री दिली आहे.
दिले दिले.
काल थोडी होती, चार वाजता
तिखट नाही काय नाही, एकदम मस्त.
मी आपलं बसतो राधा शेजारी, कमी पडलं तर राधा ताटात घ्या येतं या का ना राधा?
पाऊस होता. आता काय पाऊस येत नाही. तर आपला कार्यक्रम सगळा ओकेवानी होतोय.
उलट मला पित्ताचा आजार आहे, त्यामुळे मी पण लय खात नाही. मी सोनीसाठी एवढं आणलंय.
असं आहे काय? सोनी कुठे गेली?
सोनी तिकडं मागे गेले वाटतं भुंगीला घेऊन.
वडा अजून काय कमी तुम्हाला काय?
आका पोट भरून खावा.
नाना भाऊला बघा डायलॉग लय भारी जमते अतिशय परफेक्ट, एकदम
हे मला बोलत नव्हते ना, आता माझ्या ओटीत येऊन बसले होते. आणो
मग
नियोजनबद्ध डायलॉग येते बघा.
ओळख झाले का ना आपले?
कसं चुकतं असेल हेच मला कोडं पडलं या.
खा बाय खा. होय
मी बोलवलंय मला.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांना Bye bye.
इकडे इकडे ये. या पुन्हा घालव या.
तीन चार मिनिटाला
दे गं अजून पोहे.
खावा रे पोट भरून,
भुक्यातले होते लेकर लय.
पोट भरून खावा. मोना हाता बोल दिली पड नको.
कुठे गेला सोनम?
तिकडं अं, बुंगीला घेऊन गेले तिकडं.
पुंगीला.
हम्म. तिकडं घेऊन गेले.
मला ते हे सांगायला आले होते, सोनूचा पप्पा आला तर कुठे आहे सोनूचा पप्पा?
ती नाव आहे.
तुम्ही काय सोनूचा पप्पा?
<laughs>
मम्मीला नाही आणलं,
ते जरा गरोदर
नाही आणलं
गरोदर आहे, गरोदर.
होय, त्याच्यामुळे नाही आणलं.
तुम्ही मजेत आहे का?
मोठा प्रॉब्लेम झालाय राधा.
मजेत आहे तुम्ही?
फॅन्टास्टिक.
तुमचे पहिल्यापासून पाहतो बरं व्हिडिओ.
Hello everybody.
आम्ही सगळे तुमचेच व्हिडिओ पाहतो अगोदर.
मी राधाच व्हिडिओ, मी रात्री तिला सांगितलं, राधाच व्हिडिओ बघून मी व्हिडिओ चालू केलं.
रात्रीच काय पहिल्यांदा सांगितलंय.
पहिल्यांदा आलं तेव्हा सांगितलं होतं तुझं बघून आम्ही व्हिडिओला सुरुवात केली म्हणून. होय, सोनूची मम्मी लयच तुम्हाला भांडते व.
ते आता कंटेंट आपलं तसं आहे ना.
हा का? संसारात भांडणाशिवाय मजाच नाही. पण माझा तर नवरा दारू पिऊन मरणाचं भांडत तुम्हाला. हा मग त्याशिवाय संसारच नाही, त्याशिवाय संसारच नाही.
खरंच भांडतो का कंटेंट आहे तुमचं? हा खरंच हो का? चांगलं आहे पण आपलं.
आणू नीट का आणू, नाचू नको.
अंगावर सांडू नको, खा. खाली टाकू नको, खाली टाकू नको, खा.
उशीरच झाला जरा नाश्त्याला.
लय उशीर झाला आता. पा पाहुणं रावळ माणसं कार्यक्रम असल्यावर होतं उशीर असं पोरां, पण पोरांचा हाल होत्यात, उपाशी राहतात ते.
हम्म.
काय द्यायचं बाप, पाणी द्यायचं का?
ए आणणार पोहे बाहेर. नाना भाऊला ही पोहे वाडा. हम्म. ए पोहे काय रे पोर त्यांना ते पिलतील.
घेऊ ना बाबा, देऊ थोडं तुम्हाला. भाऊजी नाश्ता करा आधी.
बसा बसा बसा, असं असं बसा, सावली बसा असं.
तिथे जरा असतं इकडं उन्हात इथं या इथं.
हे आमचे नवरदेव आहेत बघा, भावी भावी चालू चालू ही नवर, सध्या ही नवरदेव आहेत.
तुमच्या नवर
आणि हे कुरवला आमचं दोन चुलत भाऊ आहेत बघा हे.
आलो काय पाहिजे?
पाणी
हाय घेऊन बसले,
लय पाणी पिले ते.
घेऊन बसले, घेऊन बसले.
तुला देते पाणी.